बऱ्याच वेळेस आलू पराठे करताना आपल्याला पराठे जमत नाही, कारण सारण आपलं एकदम पातळ होतं, त्याच्यामुळे आलू पराठे लाटताना ते सगळं बाहेर येतं. ते होऊ नये म्हणून आपण आज एक टीप बघणार आहोत. ती म्हणजे बटाटे जेव्हा आपण उकडायला लावतो तेव्हा आपल्याला पाणी अगदी थोडं घालायचं आहे, अगदी तळाशी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घातल्यामुळे बटाटे ओलसर होतात आणि ते सारण पातळ होतं. तर आपण अगदी तळाशी पाणी घालून घेतलं आहे. आपण 5 बटाटे उकडायला लावले आहे आणि आपल्याला एक 5 ते 6 शिट्ट्या याच्या आपल्याला करून घ्यायच्या आहे मीडियम गॅसवर. आपले 4 ते 5 शिट्ट्या करून झाले आहे आणि बटाटे आपले छान शिजले आहे. तुम्ही बघू शकता खाली अजिबात पाणी नाही आहे. अशा प्रकारे बटाटे शिजवून घेतल्यानंतर आपल्या आलू पराठेचं सारण अजिबात पातळ होत नाही आणि बटाटे वड्याचं पण सारण अजिबात पातळ होत नाही. आणि कारण जास्त पाणी टाकलं की सगळा स्टार्च त्या पाण्यात मिक्स होतो, बटाट्याचा स्टार्च जातो आणि त्याला एक संघपणा राहत नाही आणि बटाटे व्यवस्थित आपले हे होत नाही, मिक्स घट्ट एकजीव होत नाही, पातळ होतात. त्याच्यामुळे आपण अशाच प्रकारे बटाटे शिजवून घेतल्यावर आज तुमचा आलू पराठा अजिबात चुकणार नाही. आज आपण किचन उपयुक्त टिप्स बघणार आहोत. सकाळी आपल्याला खूप घाई असते, डब्याची गडबड असते, वर्किंग वुमन्सला जॉबला जायचं असतं. अशा वेळेस आपल्या सकाळी डबा झटपट होण्यासाठी अगदी सोपे जाण्यासाठी आपण टिप्स बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा असा एक डबा घ्यायचा आहे. तो 4 कप्प्यांचा किंवा 6 कप्प्यांचा असला तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याचे पानं असे काढून ठेवायचे आहे. कढीपत्ता आपला आणला की त्याच्यामध्ये फ्रेश पण राहतात आणि सकाळी गडबडीच्या वेळेस आपल्याला घ्यायला पण अगदी सोपं जातं. असे आपल्याला काढून ठेवायचे आहेत. तसेच आपल्याला मिरच्या स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून एका कप्प्यात ठेवायचे आहे, स्वच्छ पुसून. तसेच आपण आलं पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तसंच ते आपण स्वच्छ पुसून घेऊन एका कप्प्यात आलं ठेवायचं आहे आपल्याला. तसेच एका कप्प्यामध्ये आपल्याला लसूण ठेवायचा आहे. लसूण न सोलताच ठेवायचा आहे, म्हणजे वास लागणार नाही. अशा पाकळ्या करून ठेवायचे आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी जेवढा लागेल तेवढा. आणि अजून 2 कप्प्यामध्ये आपल्याला कोथिंबीर चिरून ठेवायची आहे. असा डब्बा आपण रात्री तयार करून ठेवला तर आपल्या सकाळी अगदी काम इझी होतं, झटपट होतं.
इतर सगळे वेगवेगळे डबे, मिरचीचा डबा, कढीपत्त्याचा, याचा सगळा काढत बसावा लागत नाही, कोथिंबीरीचा, आल्याचा. आणि हे अगदी व्यवस्थित याच्यामध्ये छान फ्रेश राहतं. 3 ते 4 दिवसांपर्यंत तर याच्यामध्ये अगदी छान फ्रेश राहतं. आलं तर 8-8 दिवस छान लागतं राहतं आलं कढीपत्ता. आणि उरलेला जास्तीचा कढीपत्ता असेल तो आपल्याला असा झिप बॅगमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल. हा डबा तुम्हाला इझिली कुठेही अवेलेबल होतो, मार्केटला कुठेही मिळेल, नाहीतर तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. पावसाळ्यामध्ये चहामध्ये आवर्जून गवती चहा टाकावा. गवती चहा आणल्यानंतर आपण त्याचे असे मीडियम साईजचे तुकडे कट करून एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवल्यास आपल्याला आयत्या वेळेस वापरायला अगदी सोपे जाते. असे आपण एकसारखे कापून ठेवले, ह्या जास्तीच्या काड्या आपण सगळ्या टाकून देणार आहोत. आणि अशा आयत्या वेळेस आपल्याला पटकन 3-4 काड्या काढून धुवून पटकन चहामध्ये टाकल्या की आपलं काम अगदी सोपं होतं आणि झटपटही होतं. आपण मूग आणि मटकीला कापडात न बांधताही मोड कसे आणायचे ते आज बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला मटकी आपण घेतलेली आहे. मटकी 2 पाण्यात आपण स्वच्छ धुवून घेऊ. आपण मूग आणि मटकी दोघंही 2 पाण्यात स्वच्छ धुवून घेतले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता गरम पाणी टाकायचं आहे. पाणी गरम पाहिजे, अगदी उकळीचं पण नाही टाकायचं आणि कोमट पण नाही टाकायचं. साधारण असं गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे मटकी भिजेपर्यंत. आणि झाकून एक 5 ते 6 तास ठेवायचं आहे आपल्याला. तसंच दोघं भांड्यांवर झाकण ठेवून आपल्याला एका बाजूला हे ठेवून द्यायचं आहे. 5 तास मूग मटकी भिजले. आता आपण झाकण लावून त्याच्या जास्तीचं पाणी असेल तर काढून घेऊ. जास्तीचं काही पाणी त्याच्यात राहिलेलं नाहीये. तर मटकीचं बघू. आता ह्याला थोडे थोडे मोड आत्ताच आलेले आहे. व्यवस्थित भिजली मटकी. आता ही मटकी आपल्याला एकतर कुकरमध्ये ठेवायची आहे, नाहीतर मग फक्त त्याच्यावर असा रुमाल टाकून एक उबदार जागी ठेवून द्यायची आहे. बांधली नाही तरी चालेल. असं टॉवेल टाकून आपल्याला एक उबदार जागी हे दोघं भांडे आपल्याला ठेवून द्यायचे आहे किंवा मग कुकरमध्ये ठेवायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघू मुगाला मोड आले आहे का. मुगाला तुम्ही बघू शकता एकदम छान मोड आले आहे आणि अजिबात चिकट वगैरे काहीही होत नाही. फक्त तुम्ही एकदा आपण पूर्ण भिजल्यानंतर आपल्याला असं खालवर करून ठेवायचं आहे आणि पाणी अगदी आपल्याला जेवढं मूग किंवा मटकी भिजेल एवढंच टाकायचं आहे भिजवताना, म्हणजे याच्यातले पोषण मूल्य याच्यातच राहतात आणि मूग आणि मटकीला छान मोड येतात. आपण मटकीला बघू कसे मोड आले ते. मी मटकी कुकरमध्ये ठेवली होती असं झाकण ठेवून.
मटकीला पण आपले छान मोड आले आहे. अजून एक दिवस ठेवली तर अजून मोड येतील, पण अजिबात मटकी आपली चिकट झाली नाही. तुम्ही बघू शकता अगदी छान आपले मोड आलेले आहे. भाजी करताना भाजी करायच्या अगोदर अगदी थोड्या तेलावर हळद, हिंग आणि मटकी टाकून तेलावर थोडीशी परतून घ्यायची आहे. त्याच्यात थोडं मीठ टाकून झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊन मटकी केल्यास मटकी अधिक चविष्ट आणि लगेच शिजते. शेवगाच्या शेंगा उकडताना आपण त्याच्यामध्ये पाणी आणि एक चमचा मीठ घालून उकडल्यास लहान मुलांना किंवा सिनियर सिटीजनला आपल्याला तसेच खायला देता येतात आणि त्यांचं खाऊन झाल्यानंतर उरलेल्या शेंगांची आपण भाजी करू शकतो. हे कुकरला लावल्यानंतर खूप गाळ होतात, पण असं पातेल्यात शिजवून घेतल्यामुळे आपल्याला हव्या तशा शिजवून आपण खाण्यासाठी वापरू शकतो किंवा लहान मुलांना पण देऊ शकतो आणि सिनियर सिटीजनला पण देऊ शकतो. पावसाळ्यामध्ये आपण बाजारातून खोबरं आणल्यानंतर बऱ्याच वेळेस तसंच डब्यात भरून ठेवलं तर ते खराब होतं, त्याला असं बारीक बुरशी आल्यासारखं होतं. त्याच्यासाठी आपण खोबरं हे फ्रीजमध्ये ठेवल्यास ते बरेच दिवस चांगलं राहतं. तसेच आपण खोबरं किसून घेऊन ते एका एअरटाईट डब्यामध्ये जर भरून ठेवलं तर आपल्याला बरेच दिवस टिकतं पण आणि आयत्या वेळेस भाजीच्या वाटण्यासाठी घ्यायला आपल्याला झटपट परत कर. तसेच आपण खोबरं खिसून एअरटाईट डब्यात ठेवलं तर आपल्याला झटपट भाजीच्या वेळेस वाटण्यासाठी घेता येतं. तसेच असं खोबरं पण फ्रीजमध्ये बरेच दिवस टिकतं. येण्यासाठी आपण बऱ्याच वेळेस शेंगदाण्याचा कूट किंवा लसूण खोबरं वापरत असतो, पण मसाल्याच्या भाज्यांमध्ये जसं शेवगा झालं, शेवभाजी झालं, त्याच्यासाठी आपल्याला एक चमचा तांदूळ आणि एक चमचा मुगाची डाळ घेऊन स्वच्छ धुवून वाळून घ्यायची आहे, थोडीशी सुकून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये भाजून घ्यायचं. भाजताना थोडेसे जिरे टाकून त्याची बारीक पूड करून ठेवल्यास आपण कुठल्याही आदनाच्या भाजीला वापरू शकतो. नेहमीपेक्षा टेस्ट पण वेगळी येते, भाजी मिळून येते आणि पोषण मूल्य पण भाजीचं वाढतं. वरण भाताचा कुकर लावताना डाळीमध्ये आपल्याला डाळ शिजताना चिमूटभर हळद आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. असं केल्यामुळे स्वाद छान येतो डाळीला, वरणाला आणि कलर पण छान येतो. आणि तुरीची डाळ तुम्ही लावणार असणार कुकरला तर पाव चमचा तेल आवर्जून घाला, म्हणजे डाळ छान मऊ शिजते.
आणि डाळ ठेवताना डाळीचा डबा खाली ठेवायचा आहे आणि वर तांदळाचा ठेवायचा आहे. असं केल्याने सुद्धा आपलं वरण एकदम मऊ शिजतं. बीट हे आवर्जून खावं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण कडक बीट शक्यतो खाल्लं जात नाही. लहान मुलांना आणि सिनियर सिटीजन्सकडनं तर अजिबात खाल्लं जात नाही. म्हणून आपण हे बीट 2 भाग करून घ्यायचे आहे आणि आपण जेव्हा कुकर लावतो तेव्हा कुकरवर ठेवायचे आहे. असे 2 किंवा 3 भाग चिरून घ्यायचे बीटचे आणि कुकर लावताना वर आपल्या कुकरच्या टाटणीवर हे बीट असं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे कुकरच्या 3 शिट्ट्यांमध्ये बीट आपलं छान शिजून तयार होतं. त्यानंतर इथं साल पण अगदी इझिली निघतं, असं नुसतं काढलं तरी. आणि आपल्याला हे खायला अगदी मऊसूद आणि चवीला पण छान लागतं. सगळेजण अगदी आवडीने खातात. किंवा वस्तू नवीन आणल्यानंतर त्या भांड्यावर स्टिकर असतं. बऱ्याच वेळेस ते आपण स्टिकर काढायला जातो, ते पूर्ण निघून येत नाही. त्याच्यामुळे ते अर्धवट राहिल्यामुळे आपण जर खरडून काढलं तर त्याचे चरे पडतात. त्यासाठी आपल्याला ते भांडं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम केल्यानंतर आपल्याला एक साईडने फक्त ते सैल करून घ्यायचं आहे आणि ते स्टिकर अगदी आपल्याला इझिली निघतं, अजिबात भांड्याला चरे पडत नाही. डब्याला भेंडीची भाजी द्यायची असल्यास आदल्या दिवशी रात्री भेंडी चांगली 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून स्टीलच्या चाळणीवर नितळत ठेवल्यास सकाळी आपले काम अगदी सोपे आणि झटपट होते. आपण रात्री धुवून ठेवल्यामुळे सगळं पाणी आपलं खाली साचलं आहे आणि सकाळी अगदी आपल्याला पुसायची पण आवश्यकता नाही. भेंडी आपली एकदम कोरडी झाली आहे. आता भेंडी पण चिरताना आपण एका साईजचे 4 ते 5 भेंडी एका हातात घ्यायची आहे आणि एकाच वेळेस 4 ते 5 भेंडी आपल्या चिरायची आहे. एकदा सुरुवातीला फक्त आपल्याला किडके आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने भेंडी चिरल्यामुळे आणि अशा पद्धतीने आपण एका वेळेस 4 ते 5 भेंडी आपली पटापट पटापट चिरून होते. एक एक भेंडी चिरत बसावी लागत नाही. सकाळी घाईच्या वेळेस आपली फास्ट भेंडी चिरून होते. तर बोलते तुम्ही. दलियाचं उपीट किंवा उपमा करण्यासाठी प्रथम आपल्याला दलिया धुवून घेऊन थोडा वेळ वाळू द्यायचा आहे. झाकण लावून आपल्याला हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी तसंच ठेवायचं आहे. थोड्या वेळ ठेवल्यानंतर हे छान असं कोरडं होतं. कोरडं झाल्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि मग कुकरला लावायचं आहे. असं केल्यानंतर आपला दलिया एकदम छान, मसाला दलिया एकदम छान मोकळा होतो.